या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क 9665504498. मैंदर्गी येथे स्कॉर्पिओ आणि आयशर टेम्पोचा भीषण अपघात, 4 जणांचा मृत्यू तर 8 जण गंभीर जखमी. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या भाविकांच्या चार चाकीचा भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गी गावाजवळ बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ आणि आयशर टेम्पोचा समोरासमोर भीषण अपघात झाला. यात 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाले आहेत, तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असून अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस हजर होऊन जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती अक्कलकोट पोलिसांकडून बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांना देण्यात आली आहे. या भीषण अपघातामुळे अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांमधून हळहळ व्यक्त केले जात आहे.
ए भरले भरले. अक्षर सिंग मास्क किती बिद्दे ನೋಡು, ಮಾಸ್ಕ್ ಎಲ್ಲ ಒಯ್ದು ಕಿತ್ತು ಬಿದ್ದೆ ಎಲ್ಲ. हे आपल्या गावचे डेप्युटी सरपंच बघा. ए सर रे सर. ए सिद्ध्या ओय. हा सगळं व्हिडिओ काढलो, फोटो पण काढलो, व्हिडिओ पण काढलो. थांबा अजून चालू. हे दुसऱ्यांचं आहे, माझं नाही मोबाईल. ग्रुपला पाठवतो, ग्रुप ते सागरचं आहे, ते आमच्यासोबत पडत नाही उंबरगीत पोरगं आहे. ते आमच्याला पाठवतो बघा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.